श्री कवडधरा देवी नवरात्र उत्साहानिमित्त कोळवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. दुसरा दिवस. कीर्तनकार ह.भ.प. महेंद्र महाराज नलवडे धोलवड यांचे कीर्तन झाले. ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे व कॅमेरामन निलेश कुमकर, कोळवाडी.
तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळी आकळी एरवी नाकळी, करतळी आवळी तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणी मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू
प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरणा संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या,
मस्तक हे पायावरी, वारकरी
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अहेर. विठाला विठाला. प्रस्तावित कीर्तन रूपे सेवेकरता घेतलेला अभंग माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्या हरिपाठ या प्रकरणातील अभंग असून सर्वांच्या पाठातला परिचयाचा जरी अभंग असणारा असला तरी पहिल्या चालीला थोडीशी गल्लत झाली. हरिपाठ म्हणजे चाकवाय महाराज. हरिपाठामध्ये पुढचा म्हणणारा जेवढा हुशार लागत नाही त्याच्यापेक्षा जास्त मागचा म्हणणारा हुशार लागतो. मागचा जर शुद्धीवर नसेल तो पुढच्या म्हणणाऱ्याला हरिपाठ जन्मात पुरा करू देणार नाही. विठाला विठाला. होत असतो माणूस जेव्हा एकदम तन्मयतेने गाण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा होत असतो. म्हणजे काय महाराजांचा हरिपाठ पाठ नाही असा त्याचा अर्थ नाही. यावरून तुम्ही लक्षात घ्या की कीर्तनाला आजही हरिपाठाच्या अभंगाची किती गरज आहे. विठाला विठाला. हरिपाठ प्रकरणातील असणारा हा अभंग आहे. चार चरणाचा अभंग माऊली ज्ञानोबारायांचा अभंग आहे. त्या कोळवाडीत जर यायचं असेल, माहिती नाही कोळवाडी कुठे आहे, काही कल्पना नाही, कसं जायचं तेही माहिती नाही. आळंदीवरून निघाल्यानंतर सहज त्यांची आमची गाठभेट होते. गाठभेट झाल्यानंतर त्यांना आम्ही गाडीत बसवतो. गाडीत बसवल्यानंतर सहज त्यांना विचारलं जातं कुठं जायचंय, ते म्हणतात महाराज <clears throat> Junnar तालुक्यामध्ये कोळवाडीत जायचंय. मी त्यांना सांगतो माझंही कीर्तन कोळवाडीतच आहे, चला मी तुम्हाला तिथं नेऊन सोडतो. मग त्या व्यक्तीला गाडीमध्ये बसून कोळवाडीमध्ये आणल्यानंतर पुन्हा त्याला पुढं काही सांगण्याची गरज असते का? नाही. आता तो कोळवाडीमध्ये आला, आता त्याच्या गंतव्य स्थानापर्यंत तो पोहोचला. तसं माझं काम फक्त अभंगापर्यंत पोहोचवण्याचं आहे. अभंग तुमचा पाठ आहे, अभंगात काय सांगितलं हेही तुम्हाला माहिती आहे. माझा फक्त प्रवास एवढाच आहे की अनोळखी मार्गाने प्रवास करत तुम्हाला ओळखीच्या गंतव्य स्थानापर्यंत नेऊन पोहोचवणे. विठाला विठाला.
पहा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये व्रतवैकल्य या ठिकाणी निर्माण करत असताना हा आदिशक्तीचा उत्सव आहे, जगदंबेचा जागर आहे, स्त्री शक्तीचा उत्सव आहे. <clears throat> लक्षात ठेवा, नवरात्र करत असताना कशा पद्धतीने करावं, का करावं, नवरात्राचं व्रताचं आचरण करत असताना कोणते नियम पाळावे, कोणते नियम पाळू नये, हे शास्त्राच्या भूमिकेतून जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. का गरजेचं आहे ते तुम्हाला सांगतो. आज कोणता रंग आहे माता माऊली? हा कोणता? लाल रंग. हा म्हणजे आजच्या दिवशी जर लाल रंग परिधान केलं तर देवी हा काय होते? मग आम्ही काय करावं? आम्ही तर बगड्यासारखे पांढरे कपडे घालून आलो. आजच्या दिवसाचा हा रंग, कालचा कोणता रंग होता? हा सफेद. आजचा लाल, उद्याचा बोला बोला, काळजी करू नका, बोला. हा निळा. हा परवाचा. आपली भावना अशी झाली की अमक्या अमक्या दिवशी अमक्या रंगाचं वस्त्र परिधान केलं की देवी आपल्यावर प्रसन्न. हे कोणत्या ग्रंथात नाही, कोणत्या परंपरेत सुद्धा नाही. आणि अशा वेगळ्या रंगाचे कपडे घालून जर देवी प्रसन्न झाली असती तर पहिली देवी कापड दुकानदाराच्या दुकानातच मुक्कामाला गेली असती. विठाला विठाला. मला सांगा, हे जाणून घेतलं पाहिजे आणि याची जाणीव करून दिली पाहिजे. कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान केलं देवीला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्याच्याकडं पैसा पडून आहे ते वेगवेगळ्या रंगाचे कपडे, महाराज त्याचं एवढं फेड झालं, एवढं फेड. ग्रामीण भागात तर कमी, पण पुण्यामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये, कॉर्पोरेट जगतामध्ये सुद्धा IT engineer असलेल्या मुली ऑफिसला जाताना सुद्धा त्या त्या विशिष्ट रंगाचे कपडे, आणखी सोप्या भाषेत सांगू का, <clears throat> sari, Punjabi dress हा फार लांबचा भाग राहिला, टॉप आणि पॅन्ट ही सुद्धा त्याच रंगाची परिधान करून जातात. का? कुठंतरी असं त्यांना जाणवतं की आजच्या दिवशीचा रंग लाल रंग आहे. आणि चुकून एखादी मुलगी जर त्या दिवशी त्या रंगाचे कपडे घालून आली नाही तर बाकीचे सगळे तिच्याकडे असं पाहतात का हिने ब्रह्महत्या केली का काय. हे अशास्त्रीय नियम जे काही आपल्या आचरणामध्ये येतात, बरीच मंडळी बरीच नियम पाळतात महाराज. पुरुष मंडळी सुद्धा काही नियम पाळतात बरं का. काय नियम पाळतात? नवरात्र सुरू झालं की पायात चप्पल घालायची, इथं सुद्धा बऱ्याच पुरुष मंडळींनी नियम लागू केला असेल. मी काय हात वर करायला सांगणार नाही, पण लोक म्हणतात महाराज 9 दिवस पायात चप्पल घालायची, 9 दिवस पायात चप्पल घालणार नाही आणि दसरा झाल्यानंतर घरात किरकोळ भांडण जर झालं तर पायातली चप्पल काढून बायकोला हाणल्याशिवाय राहणार मला सांगा, घरातल्या लक्ष्मीला जर चपलेने हाणलं आणि 9 दिवस पायात चप्पल न घालता अनवाणी राहिलं, कशाचं पुण्य मिळेल का पाप लागेल महाराज?
नाही.
हा, हे मी माझ्या मनाने सांगतो असं नाही महाराज. माऊली ज्ञानोबारायांनी सकल संतांनी सांगितलंय की तुम्ही व्रतू नियमून करावे, शरीराते केवी पीडा. एकच सूर्य आहे. अशा अनंत गॅलक्सी, आकाशगंगा, ब्रह्मांड, अभंग म्हणतो की नाही आपण, अनंत ब्रह्मांडे उदरी. अनंत ब्रह्मांड आहे. एका ब्रह्मांडाचा विचार जर केला तर एकच सूर्य आहे. असे 12 सूर्य आहेत. तुम्ही म्हणाल कशावरून? आपण बरेच मंडळी काशीला जाऊन आलेले आहात नाही का? बऱ्याच लोकांनी काशी केली केली की नाही काशी? हा, काशीला गेल्यानंतर आपण काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतो, त्यानंतर आपण भैरवाचं दर्शन घेतो, त्यानंतर आणखीन एका देवाचं दर्शन घेतलं जातं. आठवतं का तुम्हाला? आणि नसल आठवत तर काशीला जाऊन तुम्ही खरंच काशी केली असं म्हणायला हरकत नाही का? इथं सुद्धा हेच प्रमाणे महाराज, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी, काय उपयोग आहे जाणून घेतलं ना. त्या काशीमध्ये लोलार्क भगवंताचं मंदिर आहे. लोलार्क भगवंत. जगन्नाथपुरीच्या यात्रेत जर गेला तर आपण कोणार्कला जातो, त्या कोणार्कला सूर्य मंदिर आहे, ते कोणार्क भगवंताचं सूर्य मंदिर आहे. हे 12 आदित्यांपैकी एक काशीमध्ये असणारा लोलार्क आणि जगन्नाथपुरी जवळ असणारा कोणार्क, हे 2 सूर्य मला तरी माहिती आहे. 10 सूर्यांची नावं तुम्हालाही गरज नाही आणि मलाही सांगायची काही गरज वाटत नाही, पण एखादा जर मला विचारलं तर मी त्याला आठवणीने 12 सूर्यांची नावं लिहून देईल. विठाला विठाला. हे झाले 12 आदित्य. त्याच्यानंतर येतात 11 रुद्र, एकादश रुद्र. त्यानंतर येतात 8 वसू. वसू कोणाला म्हणावं? कोण वसू तुमच्या परिचयाचा आहे का? मी तुमच्या माहितीसाठी सांगतो. काय आहे, बऱ्याच गोष्टी अशा खोलाच्या असतात महाराज, लक्षात ठेवा. पण आपल्याला सांगणारा सुद्धा तेवढा खोला जाऊन सांगणारा पाहिजे, लक्षात ठेवा. माऊलींच्या समाधीचं प्रकरण वाचत असताना एक प्रमाण माझ्या वाचनात आलं महाराज, आणि ते प्रमाण वाचल्यावर माझ्या डोक्यात क्लिक. कारण भागवत सांगत असताना त्या भागवतामध्ये वृत्रासुराचं चरित्र सांगण्यात आलेलं आहे. काय? वृत्रासुराचं चरित्र सांगण्यात आले, त्याच्यामध्ये चित्रकेतू नावाच्या राजाची ती कथा सांगण्यात आलेली आहे, लक्षात, त्याच्या पूर्वजन्माचं.
आणि त्याला देवल ऋषींचा शाप प्राप्त झालेला होता. कोणाचा? देवल ऋषींचा शाप. कोणाला प्राप्त झालेला होता? वृत्रासूर झाला. नक्राचं चरित्र आहे. तो नक्र जो होता, गजेंद्र आणि नक्र, हा नक्र देवल ऋषींच्या शापाने प्रभावित असणारा हुहू नावाचा गंधर्व होता. कोण? नक्र. सर्वांना माहिती आहे गजेंद्राचं आणि नक्राचं आख्यान सर्वांना माहिती आहे. गजेंद्राचा उद्धार केला तसा नक्राचा सुद्धा उद्धार केला. नक्र सुद्धा भगवंताच्या स्वरूपी त्या ठिकाणी लीन झाला. त्या नक्राचं पूर्वजन्माचं चरित्र सांगत असताना भागवतामध्ये असं वर्णन आहे, हुहू नावाचा गंधर्व होता आणि देवल ऋषींच्या शापाने तो गंधर्व शापित झाला आणि नक्राच्या योनीला प्राप्त झाला. आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो, त्या हुहू नावाच्या गंधर्वाचं आणि वारकरी संप्रदायाचं फार चांगलं कनेक्शन आहे महाराज. काय कनेक्शन आहे? माऊली ज्ञानोबाराय समाधी घेत असताना ती समाधीची जागा स्वच्छ करण्यासाठी हा हुहू नावाचा गंधर्व आळंदीत आलेला होता. मग एवढं सांगण्यासाठी अगोदर सांगणाऱ्याच्या डोक्यात तर पाहिजे <laughs> नाही का? सांगणाऱ्याच्या डोक्यात जर नसेल तर ऐकणाऱ्यांच्या डोक्यात तरी कधी घुसेल? आणि महाराज, आणि हे बारकावे कसे, जसे वाचू तसे लक्षात येतात. आता मला सांगा, मी काय सांगत होतो? बोंबाला आपल्याला आता सांगितलेलं लक्षात राहत नाही, एवढं सांगितलेलं काय लक्षात राहणार? 8 वसू, त्यातल्या आता वसू हे नाव तुमच्यासाठी नवीन आहे, पण थोडंसं त्याचं विवरण जर केलं तर तुमच्या लक्षात येईल. भगवान कृष्ण परमात्मा सर्वांच्या परिचयाचे आहे. भगवान कृष्ण परमात्म्याचे 2 वडील आणि 2 आया, एक वसुदेव देवकी आणि दुसरे नंद यशोदा. हे नंद बाबा जे होते हे पूर्वजन्मातले या 8 वसूंपैकी एक द्रोण नावाचे वसू होते. लक्षात ठेवा, हे 8 वसू जे आहेत ना, हे भगवान परमात्म्याचे वडील जे नंद बाबा होते हे सुद्धा पूर्वजन्मामध्ये वसू होते. म्हणजे 12 आदित्य, 11 रुद्र, 8 वसू, किती झाले? अवघड गणित आहे काय? करा ना पटापट. किती झाले? 31. किती झाले? 31. आणि 2 राहिलेले अश्विनी कुमार. या 33 प्रकारच्या देवता या सृष्टीचं संचलन करत असतात. विठाला विठाला तर तंबाखू खाल्ली असती का सज्जन? बरं, दुर्जन आहोत का? दुर्जन असतो तर कीर्तनात बसलो असतो का मग? आणखीन थोडं तुम्हाला सोपं करून सांगतो. भागवत महाराज, तुम्ही रस्त्याने चाललेला, रस्त्याने चालताना तुम्हाला 2 मूर्त्या दिसल्या. एक रामाची मूर्ती दिसली आणि एक रावणाची मूर्ती दिसली. तुम्ही कोणाची उचलाल? रामाची उचलाल. मी सुद्धा कोणाची उचलली असती? रामाची उचलली. कारण विचार करा, त्या 2 मूर्त्यातली रामाची मूर्ती दगडाची आणि रावणाची मूर्ती सोन्याची. आता कोणती उचलाल?
हा, सोन्याचे ना. मग मला सांगा, आपण भक्तात मोडतो का अभक्तात मोडतो? विठाला विठाला. महाराज, आपण भक्तातही मोडत नाही. भक्ताची लक्षणं आपल्याला लागूच होत नाही. भक्त ऐसी जाणं जे देई उदास नाही का? आपण उदासच नाही महाराज. कीर्तन झाल्यानंतर डिंगोरपर्यंत गाडी गेली तरी पाकिट उचलून पाहतो. 500 रुपये कमी भेटले पडले, अमोल महाराज उदास आहेत का आपण? आपण परमार्थाविषयी उदास आहे, लक्षात ठेवा. पण आपण संसाराविषयी उदास नाही. आपण भक्तही नाही, आपण अभक्त सुद्धा नाही. मग जे भक्तही पूर्णपणे नाही आणि जे पूर्ण
कीर्तन रूपी सेवा आपल्या जुन्नर तालुक्यातील धोलवडी येथील हरिभक्त परायण महेंद्र महाराज नलावडे यांनी या ठिकाणी येऊन आपली कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी संपन्न केलेली आहे. खरं पाहिलं तर धोलवड हे माझ्या नातेवाईक समाजातलं गाव आहे. माझी 10वी 11वीचं शिक्षण धोलवड या ठिकाणी झालेलं आहे. 1971-72 शिवाजीराव नलावडे आणि आम्ही आमचे नातेवाईक आहे. आणि अशा पद्धतीनं धोलवड या ठिकाणी आमचे मावसभाऊ जयनाथ रावजी नलावडे यांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराजांची त्या ठिकाणी प्रवचनरूपी सेवा होती. त्या कार्यक्रमाला मी आलो होतो. तेव्हा या ठिकाणी त्यांनी आपली सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न केलेली आहे. या कार्यक्रमासाठी मृदुंगमणी असतील, गायक मंडळी असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचं बहुमोल असं योगदान सहकार्य या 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 निमित्ताने लाभलेलं आहे. नवरात्र उत्सव मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ कोवाडे यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी महाराजांचा सत्कार आजचे सकाळ आणि संध्याकाळचं अन्नदान ज्यांनी केलेलं आहे त्याच्यामध्ये श्रीयुत जयदास शिवाजी कुमकर यांनी या ठिकाणी यायचे, महाराजांचा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. जय या सर्वांचं या ठिकाणी नवरात्र उत्सव मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ कोवाडे यांच्या वतीने त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन, सहर्ष स्वागत करतो. असंच दररोज आपण या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं नियोजनाच्या दृष्टिकोनातून आपलं बहुमोल असं सहकार्य या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला मिळावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
भरपूर असा अन्नदान करणारे भाविक लोक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपल्याला योगदान देतात. दररोज वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद म्हणून देतात. त्या सर्वांचं, अन्नदात्यांचं, सर्वांचं नवरात्र उत्सव मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळ कोवाडे यांच्या वतीनं पुन्हा पुन्हा या ठिकाणी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी महिलांच्या उपवासासाठी सुद्धा फराळाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. ही पंगत उठल्यानंतर महिलांना सूचना केलेली आहे, नंतर आपण या ठिकाणी बसायचं आहे.